नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत असतो, मीराने पत्र वाचलेलं असतं, तिला कळलेलं असतं तिचा नवरदेव पळून गेलेला आहे आणि सुधाकरराव तिच्यासमोर हात जोडून माफी मागतात, रडत असतात आणि तिचा भाऊ लगेच त्यांच्यावरती चिडतो, तुमच्यामुळेच माझी बहीण लग्नाला तयार झाली आणि हा अपमानही तुमच्यामुळेच आलेला आहे, तुमचा मुलगा पळून गेलेला आहे. तेव्हा तो त्याच्यासमोर हात पसरू लागतो. तेव्हा सत्यजित खूप चिडतो, काय बोलायचं असेल त्या पंकजला बोला, माझ्या वडिलांना काहीही बोलायचं नाही, माझ्या वडिलांचा यात काहीही दोष नाही. सुजित समोर येतो आणि म्हणतो, लग्न मोडलेल्या मुलीशी मी लग्न करायला तयार आहे जर तिची परवानगी असेल तर. आणि मीरा विचार करते, माझ्या आईची वडिलांची इज्जत गेली, मी जर बिना लग्नाची मांडवातून घरी गेले तर त्यांना किती दुःख होईल. मग ती लग्न करायला होकार देते. तेव्हा प्रभाकरराव तिला विनंती करते, प्लीज मुली तू असं करू नको, वाटलंच तर माझा मुलगा दुसरा मुलगा सत्यजित याच्याशी तुझं लग्न लावायला मी तयार आहे, पण ह्या म्हाताऱ्याशी लग्न करू नको. तेव्हा तिची आई तिला समजावून सांगते, मीरा हवं तर याच्याशी लग्न कर पण त्या म्हाताऱ्याशी करू नको. तेव्हा आता मीरा काय निर्णय घेते हे पाहणं खूप रंजक ठरणार. तेव्हा माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.